नमस्कार, मी शिवाजी पाटील, माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार. कारे पुंड्या मातलासी, कारे पुंड्या मातलासी, उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी. ऐसा कैसा तू बधीट, ऐसा कैसा तू बधीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट. युगे झाली 28, युगे झाली 28, युगे झाली 28, युगे झाली 28. अजून कारे न म्हणती बैस, अजून कारे न म्हणती बैस. ऐसा कैसा तू बधीट, ऐसा कैसा तू बधीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट. भाऊ देखो निकट, भाऊ देखो निकट, देवे सोडिले वैकुंठ, देवे से सोडिले वैकुंठ. ऐसा कैसा तू बधीट, ऐसा कैसा तू बधीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट. तुका म्हणे पुंडलिका, तुका म्हणे पुंडलिका, तूच एक बळे निका, तूच एक बळे निका. ऐसा कैसा तू बाधीट, ऐसा कैसा तू बाधीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट, मागे भिरकावली वीट.